गाईस, कशा आहे तुम्ही?
बसले आता वाजलेत आठ. नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत करतो. आज आहे आमच्या चाळीमध्ये पूजा. भांडूपमध्ये जानेवारी फेब्रुवारी या महिन्यामध्ये दर शनिवारी रविवारी कुठे ना कुठे पूजा चालू असते. तर आज आहे आमच्या चाळीमध्ये पूजा. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कशी वाटली नक्की सांगा. मागच्या वर्षीची देखील पूजा मी अपलोड केली होती. सो चला पूजेचे दर्शन घेऊया. ॲक्च्युली मला लेट झालं दर्शन केला, पूजा ऑलरेडी झालेली आहे. सो पूर्ण तुम्हाला व्ह्यू दाखवतो पूजेचा. सो चला भेटू, व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. तर हे आमचे प्रसाद मंडळी भक्ती हाय. मला कसं वाटतंय प्रसाद वाटतो?
मस्त वाटतंय.
मग कधीपासून बसलायत?
पाच
अरे बाबा, अजून तुम्ही बसलाय? आता वाजलेत आठ, आठ वाजेपर्यंत. हा हे बघा, हे बघा, हे पुढे नंबर लावलेत ना. काका आहेत कुठे?
अरे काय प्रवीण आहेस कुठे? इथे चहाची व्यवस्था केलेली आहे आणि इथे प्रवीण प्रसाद बनवतोय. झालो काय रे प्रसाद?
झालं झालं प्रसाद झालं.
हॅलो गाईस, कसे आहे तुम्ही?
प्रसाद भरतोय.
हा मग काय भाई, गाईस बघा.
आज
हाय गाईस, तिकडे आरव पण आहे, दादा पण आहे आणि मी पण आहे. ब्लॉग शूटिंग करतोय दादा, मी इथे काम करतोय. चला इकडे जावा, इकडे काम करतोय, तुम्ही जावा तिकडे.
काय काम करतोय?
शिरा पिशव्या भरायचं काम करतोय.
प्रसाद ही
हा हा, प्रसाद भरायचं काम करतोय. चला आता तिकडचा व्ह्यू हे दाखवा, व्ह्यू दाखवा.
आता बदलली ड्युटी, दुसरी शिफ्ट चालू आहे. प्रसाद बघती तू अजून तीच आहे, ओव्हर टाइम करतेस. धन्यवाद.
हे पोळी द्या, हे दिली
प्रसाद
बघत द्यायच्या, बोलवून द्यायची पोळी.
प्रसाद घ्या. त्यांना पण नाही दिली.
मोबाईल नंबर.
आता संपल्या, आम्ही नाही करत आहे. संपल्या. कट कट.
तर आता भजनवाले आलेत आणि इथे तयारी करतोय.
अरे त्या पेटीचं काय घेऊन बसलाय तू?
निखिल काहीतरी सांगतोय तू बरोबर बोललाय.
अरे माणसं वाढली ना तर माणसाला इकडे कुठे असे बसणार आहेत का? माणसाची क्वांटिटी नाही.
हो मान्य आता आली आहे. मान्य प्रसाद घेतला? अरे विसरली.
श्री राजेश सदन काळ कमिटी यांनी प्रतिवर्षी वर्षाप्रमाणे याही वर्षी श्री सत्यनारायणची महापूजा आयोजन करून आम्हाला त्याची भजन करण्याची सुसंधी दिली, त्याबद्दल त्या मंडळाचे सर्व सभासद मान्यवर इथे येतात, त्यांचे आम्ही अत्यंत ऋणी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भजनाची संपूर्ण व्हिडिओ मी वेगळी अपलोड केलेली आहे, ते तुम्ही तिकडे जाऊन चेक करू शकता, कारण का जास्त ड्युरेशन होत असतं, तर मी तिथे वेगळी अपलोड केलेली आहे. आता भजन वगैरे झालेलं आहे आणि आता डान्स आहे.
आपल्या आपल्या सांगण्यामध्ये ओम्या चांगला आहे.
<laughs>
तर मित्रांनो, हाय, आम्ही सगळे जेवण तयार झाले.
आणि आता डान्स आहे.
जेवण तयार झालेलं आहे, आता डान्स करायचा बाकी राहिलाय, बस तेवढंच बाकी आहे ना ओम्या.
अजून गेम खेळायचा बाकी. ह्याच्यानंतर आमचे गेम होणार आहे.
हा
आपले युट्यूबर काय सांगणार बघूया.
हा.
तर ही व्हिडिओ आपण आता इथेच एंड करूया. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा कमेंटमध्ये. तर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन व्हिडिओ पुन्हा घेऊन येऊ. चला तर पुन्हा भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.